मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील नर्मदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती आणि बालिका दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी ज्यांच्या थोर कर्तृत्वाने प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी यशाची हिमशिखरे पादाक्रांत केली, अशा पहिल्या स्त्री शिक्षिका मुख्याध्यापिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांना वंदन करण्यासाठी विद्यार्थी आणि शिक्षकांबरोबर म्हसवड आणि पंचक्रोशीतील अनेक महिला विद्यालयामध्ये एकवटल्या होत्या. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर हिरालाल शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपाध्यक्ष अनिकेत शेटे आणि सचिव सौ उमा शेटे, शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आणि बालिका दिनानिमित्त सरस्वती संकुलामध्ये विद्यार्थ्यांचे भाषण, गायन, कविता वाचन, वेशभूषा आणि नाटिका अशा अनेक विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेच्या सचिव सौ उमा शेटे बोलताना म्हणाल्या की, स्त्री शिक्षणासाठी प्रसंगी अंगावर शेण, गोळे, दगड, गोटे झेलणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या अतुलनीय कार्याचा वारसा घेऊन प्रत्येक विद्यार्थिनी, महिला शिक्षकांनी आणि समस्त स्त्री जातीने हे शिक्षण कार्य तळागाळापर्यंत, वाडीवस्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी मनपूर्वक प्रयत्न करावेत. सौ शेटे मॅडम पुढे बोलताना म्हणाल्या, एखाद्या कामाची जिद्द, हेतू आणि प्रामाणिकपणाने असेल तर कोणत्याही संकटावर मात करून यश मिळवता येते. हे सावित्रीबाईंनी त्या काळात करून दाखवले. सावित्रीबाईंच्या आयुष्यातील खडतर प्रसंग सांगून त्यांचे कष्ट, शिक्षणापोटी निर्धार सांगितला. त्याचबरोबर सावित्रीबाई यांची ध्येय, दूरदृष्टी आणि सातत्यपूर्ण काम यांचे थोडक्यात वर्णन केले. यावेळी इयत्ता सहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सुरेख अशी नाटिका सादर केली. यामध्ये वर्ग शिक्षिका तरटे मॅडम यांचे मोलाचे योगदान राहिले. यावेळी प्रास्ताविक कुठे मॅडम यांनी केले, सूत्रसंचालन खाडे मॅडम यांनी केले, तर तरटे मॅडम यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.